शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं. ती मातीत किती ताकद आहे हे मला जगाला सांगायची, म्हणून मला तिथं
दादा, उद्याच निघणार?
शिवनेरीवर तुम्ही उद्या जाणार आहे की त्याच्यानंतर जाणार आहे?
जायचंय. पण आता नाही चालायला यायला लागल्यावर, कारण मला शिवनेरीवर डायरेक्ट वरच जायचं, पायथ्यावर नाही.
उद्या गड नारायणगड उद्या.
हा, नारायणगड फक्त उद्या आहे, कारण लगेच जाणार होतो, सुट्टी झाली की शिवनेरीवर, पण मला पायथ्याला थांबावं लागलं. मला पायथ्याला नाही थांबायचं, राजाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा कपाळाला माती लावायची. भरभरून राजानं यश दिलंय, भरभरून. आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं, पण मला वरतं जाता आलं पाहिजे. त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की 8-15 दिवसात, महिन्यात 100% मी जाणार. मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच.
दादा, यंदा दसरा मेळावा कुठे आहे?
आता दिवस राहिलेत बघा थोडे, आता लयच अवघड हे आलंय. आंदोलन समाजाचं मोठं सुरू होतं आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडावर गेल्या वर्षी घेतला, पण आता एवढी मोठी तयारी होईल अवघड आहे, म्हणजे लय अवघड आहे. आता कसं होईल माहीत नाही, पण मला वाटतं छोटा खाणी जसं असन तसं, नियोजित नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. नियोजित परंपरेनं करायचं म्हणलं समजा ते तर ते तयारी आता किती राहिली, 1 महिना राहिला दसरा मेळावा, शक्यच नाही. पहिले 3 महिने आम्ही झुंजत होतो, त्याला तयारी करत होतो. पुढं टँकर ग्राउंड साफ करणं, काट्या साफ करणं, तिथला चिखल साफ करणं, मुरुम आणून टाकणं, साऊंड सिस्टीम महिनाभर आधी बांधणं सुरू होतं. तिथली जनरेटर आणणं, जेवायचं साहित्य लोकांचं, खायचं प्यायचं साहित्य, पार्किंगच्या ते मैदान नीट करणं. आणि आता आमच्या हातात फक्त 1 महिना, त्याच्यामुळं दसरा मेळाव्याचं अवघड आहे. पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं हाही तसं आणखीन बोललो नाही मी, बाबाशी बोलतो उद्या गेल्याच्या नंतर, पण जसं असन तसंच. मग 2000 असो, 5000 असो, 1 लाख असो, नाही तर 10 लाख मराठी असो, नाही तर 200-400 असो, जसं असन तसं. मात्र ह्यावेळेस त्यात नाविलाज आहे, जसं असन तसं. कारण माझ्याकडे तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही 1 महिना, ते लहान तयार नाही. कारण मराठी मरणाचा आनंद आहे आता. पुरा राज्यातून मराठी पुन्हा यायचं म्हणलं सुविधा, त्यामुळे जर दसरा मेळावा घोषित करतोय मी तर सुविधा करावं लागते, 1 महिन्यात होत नाही. त्याच्यामुळं आपला छोटे खाणी एवढे वर्षी बारकोसाक आपला छोटे खाणी
दादा, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटत आलाय. आता प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे. शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. आत्महत्या होतात, खताचे भाव वाढलेत, मालाला भाव नाही, बियाण्याचे भाव वाढलेत. या संदर्भात काही भूमिका घेणार आहेत त्या भविष्यात?
नाही. आणखीन हे होत नाही आता सातारा संस्थांचं, कारण मला त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लेकराबाळाचंही कल्याण करू द्या एकदा, मला त्यातून मोकळा होऊ द्या. आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडीलाच नेतो. मराठवाडा झालाच, पश्चिम महाराष्ट्र पण झालाच, पण त्याची मला GR अंमलबजावणी सातारा संस्थांची घ्याई पडेल. सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरिबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही एक पण.
दादा, dhananjay munde असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का? फक्त मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची का?
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणे कामाला, मग गुरु असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यांनीच सांगितलं कोणी, त्यांनीच सांगितलं कोणी ही नामुष्की उडली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय तो रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी, हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जाऊन पोरायला,
अंबानी.
कशामुळे काय घटना होती?
काय माहित काय म्हणले, असं ऐकायला मिळालंय, मला माहित नाही मग आता खरं आहे का खोटं.
नाही, म्हणजे मुंबईत तर काल गेले होते ते, आंदोलन संपल्याच्या नंतर होते अंबानी काल मुंबईत दर्शनासाठी तिथं झालं.
म्हणले सून का काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना आंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग हा जेव गेले आणि फेव गेले सगळं मग. हा तसलं जर काही चाळे केले असले ना सून हे म्हणून त्या बॉडी गार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली तर मराठीच्या नादी लागायचं ना, तुला सांगतो. हो ध्यानात ठेवा. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी आहे कोणच्या शर्माच्या ह्याच्यात कॉमेडी करती,
हा,
कपिल शर्मा.
हा कोण कोण शर्मा आहे
नाही, कपिल शर्माच्या
सुमोना चक्रवर्ती.
सुमोना चक्रवर्ती.
समोना चक्रवर्ती.
बेट्या मराठ्याच्या पोराला तिला मला त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहे. ते तुम्ही तसे मुंबईत कसं वागता मला माहित नाही, पण माझ्या मराठ्याला त्रास दिला ना भाऊ, पाहुणे बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
ती
हो
आंदोलनाच्या दिवशी ते वाहनाच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केला, त्यानंतर पोस्ट डिलीट केली. ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं होतं.
काय त्रास झाला तिला, काय त्रास झाला तुला?
तिने असं लिहिलं होतं त्या पोस्टमध्ये की आतापर्यंत मुंबईत मला सुरक्षित वाटलं, पण आता सुरक्षित वाटत नाही.
सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात घर बांध ना. मराठ्या संघ नाटक खेळायचं नाही, तुम्ही बाकी संघ खेळत असताना तिथं मुंबईत आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत मुंबईचे, तुम्ही नाही, तुम्ही पाहुणे आले आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संघ, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे ते, आणि ते दुसरा एक ते आंबडी का काय अंबानी, ते नाटक करायचं नाही इथं अजिबात.
चक्रवर्ती चक्रवर्ती.
कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे.
तुम्ही पाहुणे असले नाटकं नाही करायचे. हा मजाने राहा, का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशेपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे तोवर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहे, तिथलेच आहेत. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही, नाही तर मी सोडणार
पाटील, तुम्ही दरवेळेस तुमच्या पत्रकार परिषदेत सांगतात किंवा पत्रकारांचं फार कौतुक करता, मात्र त्याच पत्रकारावरती तर मुंबईमध्ये एका पोलिसांनी हात उचललेला आहे, म्हणजे त्या हात उचलायच्या एका पत्रकारावर.
नाही. मी नाही बघितलं ते, आधी बघू काय होतं काही विषयात.
चापट मारलेली, गाडी पार्किंग व्यवस्थित लावली नाही म्हणून पत्रकार.
अच्छा, काही विषयात बोललं ना मग असं होतं.
काल झाले काल.
हा, माहिती घेऊ आपण, पुन्हा सुरू आपलं.
नंतर
हा चल, धन्यवाद.
तुम्ही व्हॅलिडिटीचा एक मुद्दा तळमळीने मांडताय. संजय शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही म्हणले की अधिकारी अडवणूक करताय, तर एखाद्याचं निलंबन झाल्याशिवाय ते वठणीवर येणार नाही. आज तुम्ही 3 दिवसानंतर पुन्हा तेच मुद्दा मांडताय, अजूनही अडवणूक सुरूच आहे का? आणि काय सांगणार
नाही वाटतंय 2-3 दिवसात आता नाही वाटतंय, पण एखाद्या जागेवर काय ती सवय लागली, काही अधिकारी असतील आता हे त्यांना ती पैसे सवय लागली अशी खाली चर्चा आता आमच्यापर्यंत ती विषय येत नाही. पैसे घेतले की त्यांना वाटत असेल ना, आता इतके प्रमाणपत्र म्हणल्यावर काय झपका सोडायचा
त्यांना, काय सांगणं आहे तुमचं?
नाही. ते आता ह्या 2-4 दिवसात नाही, जरा गटलं असं पुन्हा आलं मग आता यांनी सस्पेंड नाही केलं ना, आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बी यांना बी, मग दोघाला बी असं करतो. हा ना, मग काय करू आता ते सांगू सांगू कदरले म्हणल्यावर, कारण यांना बोलल्याशिवाय शिरसाट साहेबाला बोलल्याशिवाय ते त्यांना बोलत नाही, त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार ना, असं आहे. मग आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणलं मग ते शिरसाट साहेब बरोबर नीट करते त्या अधिकारी.
पाटील, तुम्ही आता पुढच्या दौऱ्यात तुम्ही तयारी करता, सुट्टी तुमची, मात्र GR मध्ये त्रुटी करणारे जे काही मराठा बांधव आहेत, जे अभ्यासक आहेत, त्यांची काही मनधरणी झाली का?
मला कशावरच बोलायचं नाही. मी मराठवाडा आरक्षणात घातला, पश्चिम महाराष्ट्र घातला, मय गरीब खुश आहेत, मी खुश आहे, आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्वास ठेवायचा, दुसऱ्यावर ठेवायचा नाही. काय संघर्ष असेल, काय यश असेल, काय अपयश असेल, ते आपलं आपण आपलंच लढायचं, आपल्याच भाकरी खायचं आणि आपल्याच लेकरं मोठे करायचे. मराठी टेन्शन घेत नाहीत आणि मला चांगलं माहिती, मी समाजाचं वाईट करत, त्यामुळे घातला मी पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात घातला, मराठवाडा घातला नाही.
पण त्या अभ्यासक टीव्हीवर टीव्ही पाहत आहेत GRचा.
चलून त्यांचं चालू द्या कवर, धन्यवाद, चालून द्या त्यांचं, चालून द्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.